नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
पालघर जिल्ह्यात दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पालघर पोलीस ठाण्यामध्ये मस्टँग कंपनीच्या मालकाविरुद्ध कामगारांना गाडीने चिरडण्याचा प्रयत्न करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, परंतु त्या मालकिणीला अजूनपर्यंत अटक झाली नाही. मनसे नेते श्री अविनाश जाधव यांनी या घटनेबाबत पालघर पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि कामगारांना गाडीखाली चिरडणाऱ्या मुजोर मालकिणीला अटक करण्याची मागणी केली आहे. प्रतिनिधी उपसंपादक मंगेश विके यांची रिपोर्ट.
प्रत्येक गोष्टीला असं तरी असतंय.
आम्ही काय चुत्या आहे तिकडे काम करायला? निघा, त्यांना बोला, नाही तर निघा इकडून, नाही तर उतरा.
मग काय डिसिजन घ्या, आम्हाला मध्ये घ्या. मग स्वतः.
हा. निघू नका तिकडे, तिकडून पण उभी राहा. तिला जाऊन दे, तिला एकदा तिला जाऊन दे. हा, आता उभी तिला. काय हात पकडून राहायचं इकडे, हात पकडून.
गाडी चालवायला तिथे व्हिडिओ बघा ना.
इकडे हात पकडून राहायचं, हात पकडून राहायचं.
बाजूला. हम्म? काय सिद्ध इकडे आहे का?
गाडी अभी आगे.
हम्म?
साईड लाव, साईड लाव, साईड लाव, साईड लाव. व्हिडिओ काढ का पाणी.
आता पोलीस कंप्लेंट करू.
बोला.
प्रश्न विचारा.
ते काल जे मुस्तांग म्हणजे झाला त्याबद्दल तुम्ही काय सांगणार आहे?
मला असं वाटतं की काल जी घटना घडली ही अतिशय दुर्दैवी घटना होती. काही तरुण मुलींवर ज्या पद्धतीने गाडी अ, टाकण्यात आली त्यातून त्या मुलींना मारण्याचंच इंटेन्शन होतं. सो पोलिसांनी जी कारवाई केली ती योग्य आहे, पण त्याच्यासोबत त्या महिलेला देखील अ, अटक करणं गरजेचं आहे. आता मी इथले जे पी I आहेत त्यांच्याशी बोललो तर त्यांचं मत आहे की त्यांना नीट चालता येत नाही. पण मी म्हटलं जरी त्यांना शरीराने नीट चालता येत नसेल तरी ते इथनं खूप स्ट्रॉंग आहेत. त्याच्यामुळे जर अशा परिस्थितीत देखील जर एखाद्या मुलीच्या अंगावर गाडी टाकावीशी त्यांना वाटत असेल तर ते क्रिमिनल माइंडेड आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना अटक ही झालीच पाहिजे. सो त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की उद्या त्यांना अटक अटक करण्यात येईल. आणि बाकी पोलिसांनी जी काही कलमं लावलेली आहेत ती योग्य आहेत. तीनशे सात हा गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे आम्हाला पोलिसांवर पूर्ण विश्वास आहे की ज्या मुलीवर ही घटना घडली त्या मुलीला पोलीस न्याय मिळवून देतील.
आता तुम्ही साहेबांना भेटले तर कोणाकोणावर तीनशे सात दाखल झाला आहे ते सांगितलं का त्यांनी?
दोन लोकांवर तीनशे सात दाखल झाला आहे, एक ड्रायव्हर आणि ती स्वतः महिला. ड्रायव्हरला अटक करण्यात आलेली आहे आणि महिलेला उद्या सकाळी अटक करतील असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे.
Thank you.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.